स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि खोल अर्थ सांगणारा विषय पाहणार आहोत. तो म्हणजे देवाचा वास आपल्या घरामध्ये असेल तर देव आपले संकट काळात मदत करतो. ही गोष्ट वरवर साधी वाटते, पण यामागे अध्यात्मक श्रद्धा आणि जीवनशास्त्र याचा सुंदर संगम दडलेला आहे. आपण सगळेच आपल्या जीवनात अनेक संकटांना, अडचणींना आणि परी परीक्षांना सामोरे जातो. कधी कधी वाटतं आपण कितीही प्रयत्न केले तरी समस्या सुटत नाही. पण आपण पाहिलं असेल, ज्या घरात देव देवांची सतत आठवण ठेवली जाते, तिथे नामस्मरण, पूजा अर्चा, भजन कीर्तन याचा वास असतो. त्या घरातील माणसं संकट काळातही हार मानत नाहीत. उलट त्यांच्या जीवनात एक अदृश्य शक्ती मदतीला धावून येते. हीच देवाची कृपा आहे. देव कुठे आहे? शास्त्र सांगतं देव सर्वत्र आहे, पण जेव्हा आपण त्याला घरामध्ये आमंत्रित करतो, त्याचं स्नान स्थान आपल्या अंतःकरणात आणि आपल्या वास्तूमध्ये निर्माण करतो, तेव्हा त्याची प उपस्थिती अनुभवायला येते. आपण दिवा लावतो, धूप लावतो, तुळशीपाशी पाणी घालतो, मंदिरात नामस्मरण करतो, हे सगळं म्हणजे देवाला आपल्या घरात बोलवणं होय. जर घरात देवाचा वास नसेल तर संकट काळात आपण एकटे पडतो. कारण देव आपल्याला मदत करतो, पण त्याला आमंत्रण हवं असतं. जसं एखादा पाहुणा घरात यायचा असेल तर आपण दरवाजा उघडतो, त्याचं स्वागत करतो, त्याला जागा देतो. तसंच देवासाठी सुद्धा हवं. जर घरात त्याचं स्थान नसेल तर देव बाहेरून मदत करू शकतो, पण आपल्या आयुष्यात अंतरंगात येऊन तो हात धरू शकत नाही. मित्रांनो, आजकाल अनेक घर अशी आहेत जिथे मंदिरच नाही, देवाची मूर्ती नाही, देव दिवा नाही, धूप नाही, नामस्मरण नाही. सकाळी उठल्यावर टी व्ही सुरू होतो, मोबाईल सुरू होतो, पण देवाचं नाव घेतलं जात नाही. आणि मग घरात वादविवाद, पैशांची कमतरता, आजारपण, मानसिक ताणतणाव हे सगळं वाढत जातं, कारण तिथे सकारात्मक शक्तीचा वास नाही. देवाचा वास म्हणजे काय? तो फक्त मूर्ती ठेवणं किंवा मंदिर बांधणं एवढंच नाही. देवाचा वास म्हणजे त्या घरात सद्गुणांचा वास, नामस्मरणाचा वास, सत्याचा वास, करुणेचा वास. जेव्हा घरात प्रेम, आदर, श्रद्धा, भक्ती आणि नैतिकता याचा श्वास घेतला जातो, तेव्हाच देव टिकतो. घरातील वडीलधारी लोक सकाळी उठून देवाचं नाम घेत असतील, लहान मुलं रामकृष्ण हरी म्हणत असतील, आई तुळशीला पाणी घालत असेल, वडील मंदिरात दिवा लावत असतील, तर त्या घरातील ऊर्जा पूर्णपणे बदलते आणि सगळं संकट काळात एक ढाल बनून उभं राहतं. उदाहरणार्थ, एखाद्या घरात अचानक मोठं संकट आलं, पैसा गेला, आरोग्य बिघडलं, अपघात झाला, पण त्या घरात देवाची कृपा असेल ते संकट लवकर निघून जातं. कारण देव संकट पूर्णपणे दूर करतोच असं नाही, पण तो आपल्याला ते पेलण्याची ताकद देतो. देव म्हणतो, मी तुझ्यासोबत आहे. ही भावना जर एखाद्याच्या मनात आली तर तो कोणत्याही संकटावर मात करू शकतो. आपण पाहिलं असेल, खेडाप्या खेडापाड्यात जुन्या घरामध्ये आजही एक छोटं मंदिर असतं. रोज दिवा लावला जातो, धूप लावला जातो, भजन केलं जातं. त्या घरातल्या लोकांना मोठ्या संकटांनी फारसा त्रास देत नाहीत, कारण कारण देवाचं संरक्षण त्यांना लाभतं असतं. पण जे घर देवाशिवाय आहे तिथे प कितीही पैसा, कितीही ऐश्वर असलं तरी मनाला शांतता नसते, संकट जास्त भासतात. देवाच्या वासासाठी काय करावं? दररोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावावा. घरात एक लहान मंदिर ठेवा. अगदी एक तुळशीपाशीही दिवा लावा तरी पुरेसं आहे. रोज किमान पाच मिनिट तरी नामस्मरण करा. घरात पवित्रता ठेवा. चुकीच्या गोष्टी, वाईट सवयी, वाईट बोलणं, खोटं बोलणं टाळा. देवाला अन्न अर्पण करा आणि मगच घरचं जेवण करा. जेव जेव्हा देव घरात स्थिरावतो तेव्हा तो घराला किल्ल्याप्रमाणे मजबूत करतो. बाहेर कितीही वादळ आलं तरी घरात शांतता राहते. शास्त्र सांगतं, यत्र धर्म तत्र श्री, यत्र श्री तत्र जय. म्हणजे जिथे धर्म आहे तिथे देव आहे, तिथे श्री म्हणजे संपत्ती आहे आणि जिथे संपत्ती आहे तिथे विजय आहे. आजच्या काळात आपण विज्ञान, तंत्रज्ञान, पैसा या गोष्टींवर अवलंबून झालो आहोत. पण लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी तात्पुरत्या आहेत. तर खरी ताकद, खरी शक्ती देवाच्या वासातूनच येते. मित्रांनो, जर आपल्याला खरंच संकट काळात देवाची मदत हवी असेल तर आजपासून देवाला आपल्या घरात स्थिर करा. रोज नामस्मरण सुरू करा, दिवा लावा, आपल्या मुलांना भक्ती शिकवा. कारण देवाचा वास असेल तर घरात नेहमी प्रकाश असेल आणि अंधार कितीही मोठा असला तरी त्याला शिरकाव करता येणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, देवाला आपल्या घरात स्थान द्या. फक्त भिंतीवर फोटो लावून थांबू नका. त्या फोटोसमोर भक्तिभावाने माना ठेव टेकवा, दिवा लावा, प्रार्थना करा. तेव्हा देव तुमच्या घरात वास करेल आणि मग संकट काळात तो तुमचं रक्षण करेल, तुम्हाला ताकद देईल आणि तुमच्या जीवनात आनंद व समाधान येईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.